उद्योजक डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा नागरी सत्कार. कोणतेही आमदार खासदार पद नसताना उद्योजक डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी धारखेड गंगाखेड गोदावरी नदीवरील पूल व बंधारा कामासाठी केंद्र शासनाकडून 38 कोटीचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल धारखेड, मुळी, नागठाणा, सुनेगाव, सावळा, जवळा, रुमना, अंगळगाव, धासाडी, माळसोन्ना, ठोळा, बामणी, खरवड, वजूर, लिमला, दगडवाडी, देवठाणा, देऊळगाव, गोळेगाव आदी गावातील नागरिकांनी डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा नागरी सत्कार मुळी येथे केला. मागील 60 वर्षापासून येथील गावकऱ्यांनी या पुलासाठी अनेक आंदोलने केली, मतदानावर बहिष्कार देखील टाकला, पण त्यांचे प्रश्न जैसे तेच होते. डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सदर पुलाच्या कामासाठी केंद्र शासनाकडून निधी उपलब्ध करून दिला व गावकऱ्यांची 60 वर्षाची प्रतीक्षा संपली असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार विनायक पाटील हे होते. Marathwada1 Parbhani.
आज जे मुळी गाव गंगाखेड तालुक्यामध्ये ग्रामपंचायत मुळी आणि जवळजवळ 20 एक गावाचा प्रश्न होता आणि तो प्रश्न असा गंभीर होता साहेब की त्या आम्हाला जे रस्ता नसल्यामुळं आम्हाला गोदावरीच्या पुलावर रेल्वेचा पूल आहे, रेल्वेच्या पुलावरून आम्हाला पेशंट डोसक्यावर घेऊन जावं लागत होते, डिलेवऱ्या अर्ध्या वाटत होत होत्या. त्या परेशान्या दूर करण्यासाठी आम्हाला माननीय रत्नाकर गुट्टे साहेबांनी याच्यामध्ये दखल घेऊन त्यांनी वेळोवेळी नितीन गडकरी साहेबांची भेट घेतली, माननीय पंकजाताई मुंडेची भेट घेतली आणि ह्यांच्या संपर्कातून त्यांनी आम्हाला हे जे आमचं जे आमच्या कपाळाची दलिंद्री दूर केली आणि यांचा फायदा जवळजवळ 20 गावाला होणार आहे. आणि ह्या आमच्या गावच्या जवळजवळ 20 गावामध्ये जवळजवळ म्हणलं तरी बी जवळजवळ 40-50 हजार लोकसंख्या आहे. जवळजवळ नागठाणा असन, धारखेडा असन, सायळा, सुनेगाव, आंगलगाव, धसाडी, माळसोना, खरबडा, हे देवठाणा, वजूर इथून जवळजवळ 40 किलोमीटरचे गाव आहेत. हे गंगाखेडात जोडल्या जाणार आहेत आणि गंगाखेडच्या मार्केटचा आम्हाला फायदा होणार आहे, मार्केटलाही फायदा होणार आहे. जे आज जे पुलाचं काम होणार आहे त्यांचा निधी येऊन पडलेला आहे 38 कोटी हजार रुपये. हे जवळजवळ साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आचारसंहिता, लोकसभेची आचारसंहिता लागायच्या अगोदर त्याचं वर्क ऑर्डर निघन किंवा काम चालू होईल आणि त्यांच्याबद्दल आम्ही त्यांचा माननीय रत्नाकर गुट्टे साहेबांचा आणि विनायकराव पाटलांचा, आमदार अहमदपूर यांचा आम्ही नागरिक जाहीर सत्कार ह्या मुळी गावामध्ये, गंगाखेड तालुका, परभणी जिल्हा ह्या गावामध्ये त्यांचा ठेवलेला आहे.